मकर संक्रांतीचे औचित्य साधून जामखेड येथील माजी नगराध्यक्षा अर्चनाताई सोमनाथ राळेभात यांच्या निवासस्थानी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पंचायत समितीच्या माजी सभापती सौ आशाताई राम शिंदे यांच्यासह शहरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मकर संक्रांत हा महिलांच्या जिव्हाळ्याचा सण समजला जातो. महिला वर्ग या सणाच्या आतुरतेने वाट पाहत असतात. दीपावली पाच दिवस साजरी करतो, परंतु मकर संक्रांत हा सण जवळजवळ एक महिना साजरा केला जातो. महिलांना एक व्यासपीठ तयार व्हावं, महिला एकत्रित याव्यात, महिलांना या शहरात फिरण्याची काहीच सोय नाही, यामुळे तरी एक विरंगुळा होईल. याच अनुषंगाने नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा अर्चनाताई सोमनाथ राळेभात यांच्या वतीनं हळदी कुंकू आणि वानभेट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी माजी सभापती आशाताई राम शिंदे या उपस्थित होत्या. त्यांनीही महिलांना हळदी कुंकू लावून वानभेट दिली. या कार्यक्रमाबरोबरच भोजन व्यवस्थाही करण्यात आली होती. यावेळी शहरातील महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय सोमनाथ भाऊ राळेभात मित्र मंडळाने अधिक परिश्रम घेतले.
महिलांचा संक्रांतीचा सण हा खूप आवडीचा सण असतो आणि त्या निमित्ताने मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता. या निमित्ताने सर्व महिला एकत्रित येतात व त्यांना एक नवीन प्रकारचे व्यासपीठ तयार होते व त्यांना कुठेतरी पुढे यायला मिळते. ह्या हेतूनेच मी त्यांना हळदी कुंकवासाठी बोलवलं आहे आणि जेवणाचाही कार्यक्रम ठेवला आहे.
जामखेडच्या माजी नगराध्यक्षा सौ अर्चनाताई सोमनाथ राळेभात यांनी महिलांसाठी मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला. त्यांनी जेवढ्या प्रेमाने महिलांना या ठिकाणी बोलवलं तेवढाच तेवढ्याच प्रेमाने त्यांना तसा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी महिलांनीही दिला. महिलांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने भरपूर प्रमाणात महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित झालेला आहे. त्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला महिला आल्या. या ठिकाणी त्यांनी महिलांना वाण आणि त्यासोबत जेवणाचाही आस्वाद घ्यायला या ठिकाणी जेवण ठेवलेले. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा हा उपक्रम राबवला हळदी कुंकाचा, त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करते. आणि त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं, मीही त्यांच्या हाकेला साथ देत पुण्यावरून इथपर्यंत आलेली आहे. त्याच्यामुळं त्यांचे त्यांनी मला या ठिकाणी माझा जो आदरातिथ्य केला त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
प्रतिनिधी किरण रेडेसह cameraman Rohit Rajguru, Vishwa Darshan news, Jamkhed.